नमस्कार मंडळी, आज आपण आहोत पुणे येथील V V I P guest house येथे आणि आपल्यासोबत आहेत शिक्षणतज्ञ, गणिततज्ञ आणि दोन विद्यापीठाचे माजी कुलगुरू, नांदेड विद्यापीठ आणि लखनौ विद्यापीठ, तसेच मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य आणि एक सामाजिक जाण असणारे, अभ्यास असणारे व्यक्तिमत्व म्हणजे कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर. तर आज आपला विषय आहे, तर सर, महायुतीचं जे सरकार आहे महाराष्ट्रात आता, तर त्यांनी घोषणा केली की लाडक्या बहीण योजनेची. मध्य प्रदेशात ही घोषणा थोड्याफार प्रमाणात यशस्वी झाली, पण महाराष्ट्रात तुम्हाला काय वाटतं की आगामी येणाऱ्या विधानसभेला अनुसरून ही घोषणा केली की ही अशीच चालू राहील ह्याच्यानंतर, तर तुम्ही ह्या घटना योजनेवर कसं पाहता?
लाडकी बहीण योजना ही योजना स्पष्टपणे येत्या लोक विधानसभा निवडणुकीला लक्ष ठेवून केलेली आहे, कारण चार पाच महिने इलेक्शन राहिले आणि त्या काळात ही केलेली आहे. तर हे जरी मध्य प्रदेशाच्या धर्तीवर केली असेल तर हे मुख्य हेतू हा विधानसभेचा आहे. खरं म्हणजे दुर्लक्षित आणि दुर्बल स्त्रियांना पंधराशे रुपये महिना मिळणे हा त्यांचा हक्क आहे, त्यात वाईट काहीच नाही. फक्त तो योग्य त्या व्यक्तींनाच मिळाला पाहिजे. <clears throat> आपल्याकडे काय होतं की कागदपत्रामध्ये जे ज्यांना गरज आहे पैशाची त्यांना मिळत नाही, म्हणजे सबल आहेत त्यांना मिळतो. तेव्हा एक पहिला एक कटाक्ष ठेवला पाहिजे की पंधराशे रुपये देणं फार मोठी रक्कम नाही आजच्या काळामध्ये, आणि ज्यांना काही आधार नाही अशा विना आधार दुर्बल महिलांना ते पैसे मिळत असतील तर आपल्याला आनंदच झाला पाहिजे, कारण त्यांचे प्रश्न काही प्रमाणात सुटतील, सर्व सुटणार नाहीत. तथापि ही काळजी घेतली पाहिजे की जे सबल आहेत ज्यांना ह्या पैशाची गरज नाही त्यांना हा पैसा जात नाही ना, याची सरकारने पूर्ण खात्री केली पाहिजे. बहुतेक योजनेमध्ये तसं होत नाही, ज्यांना गरज आहे ते बाजूला राहतात आणि ज्यांना गरज नाही ते हे करतात. आणि मला वाटतं की आता ही योजना आता सुरू केली, विधानसभेच्या निवडणुकीनंतर कोणतंही सरकार आलं तरी योजना बंद करू शकत नाही, कारण एकदा दिलेला फक्त ते शिस्तीत आणू शकतं आणि ती गरजेचं आहे. म्हणजे योग्य अशा स्त्रियांना ती मिळेल अशी व्यवस्था जास्तीत जास्त करू शकतं, म्हणजे त्याचा पैसा कमी करू शकतो खर्च, परंतु योजना पूर्णपणे बंद होईल निवडणुकीनंतर असं शक्य नाही आहे.
लाडकी बहीण योजनेचा महायुती सरकारला फायदा होईल का, काय वाटतं तुम्हाला?
नाही, महायुती सरकारला फार मोठा फायदा होणार नाही. ज्यांना कोणाला हे मिळतं, लाडकी बहीण योजना मिळते, फायदा मिळतो, ते कदाचित त्यांना मतं देतील, पण त्याचबरोबर समाज इतर घटक जे आहेत ते ह्या योजनेवर टीका करतात, ते विरोधात जातील आणि त्यांची संख्या मोठी आहे, टीका करणाऱ्यांची संख्या मोठी आहे, त्यांचा फायदा होतो. बेनिफिशरी जे आहेत, लाभार्थी जे आहेत त्यांच्यापेक्षा त्याच्यावर टीका करणारी संख्या मोठी आहे. म्हणजे एकूण गोळाबेरीज केली तर महायुतीला फार फायदा होईल असं मला वाटत नाही.